तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्व? काजल, अरे काजल, याला व्हिडिओ बनवतोय ना, ब्लॉग चालू केला नको तर मग काय होतंय? बरं नाही जे बसायचं. आवाज येतोय का? मग बसा इथं खुर्चीवर, याच्यावर बसली ना, याच्यावर बस.
नाही घसरते.
घसरते याला टे असं मागे टेकवायचं ना, नाही घसरत.
नाही.
ते बघते झोपलेली होती तसंच उठली. केस नीट कर ना.
राहू दे.
नाश्ता वगैरे केला आताच, म्हणून लगेच झोपली. मग
काय नाही,
काजल आपल्यासोबतच असं का होतं बरं?
चालू राहते. आपण शांत बसतो, ऐकून घेतो.
मग आपण ज्याच्या ज्याला जवळ करायला बघतो तेच नंतर काय होतं म्हणे,
जाऊ दे.
तेच आपल्याला वाकडं बोलून दूर होते. जवळ करतो आपण, मदत करतो, आपलं म्हणून हे करतो, जवळ काय म्हणा जीव लावायला बघतो.
आपण केलेलं आपण केलेलं दिसत नाही, ते हाईड होत.
जे आपल्याला बोलत नाही ना ते त्यांच्या संपर्कात आले की विषय संपला समजायचा. तेच ते पण आपल्यापासून मग हे करतात, आपल्याला टाळायचा प्रयत्न करतात.
जाऊ दे, जाऊ दे.
कॉल केला तर बोलत नाही, काही नाही.
थोडे दिवस फक्त, एवढे अडीच महिने जाऊ द्या.
त्याच्यामध्ये त्यात काय परत काय सांगावं, कसं आहे माहिती आहे का, आपण समजा आपल्या एका कोणासोबत जरा वाकडा असेल समजा, आणि आपल्यासोबत जर कोण बोलत असेल, चांगलं राहत असेल, तर ते बघवत नाही कोणाला. पण लगेच तिथं जाऊन काहीतरी मग त्याला पण काही सांगणार, त्याला त्याच्या संपर्कात जाणार. आणि मग ती पण व्यक्ती कशी करते माहिती आहे का, आपण जे काय कर करेल हे ना लगेच विसरून जाणार ती गोष्ट. आणि थोड्याशा काहीतरी थोडंच काहीतरी कारणावरून लगेच काहीतरी झटकून टाकणार किंवा म्हणजे टाळाटाळ करणार आपल्याविषयी, है ना? असंच होतं ना?
जाऊ द्या, कोणाकडे लक्ष नाही द्यायचं. एवढे दोन अडीच महिने
आपण जे काय केलं ते सगळं लगेच मात मातीमोल करून टाकणार, विसरून जाणार सगळं.
जाऊ द्या. आपल्याला नव्हतं, आपलं चुकलं तर गेलं नाही.
ना माझ्याजवळ कोण नव्हतं ना, नाही तर मी पाठवलं असतं.
त्यांना म्हणजे आपण गेलो तर काय फरक नाही पडत, पण त्यांना गमवायची त्यांना भीती असते. जे की सगळेच म्हणजे लावादेवाच करायचं काम असते. तर मग कशा आहात सर्व? तुमच्या पण आयुष्यात असंच होतं का? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असंच घडतं आहे का? हां हां
सगळ्यांच्याच घरात आहे, आपल्याच घरात थोडी आहे, सगळ्यांच्याच घरात चालूच असते काही ना काही. आणि ज्यांची मोठी फॅमिली आहे त्यांचं तर चालूच असते.
म्हणजे काय म्हणतात ना त्याला, ते एखाद्याला त्याचे सगळेच मार्ग बंद करायचे प्रयत्न करतात कोणी.
आपण आशा पण नाही केली. अगोदर कुठं होतो आपण, मस्त जात होतो नऊ तास कामाला, कोणाच्या आधी नव्हतं मध्ये नव्हतं, खाऊन पिऊन मस्त राहायचो, वाटलं फिरायला जायचो, पिक्चर बिक्चर बघायचो, कोण फोन नव्हतं काय नव्हतं, खुश खुश होतो.
हा, पण आपण जवळ केलं ना आपण जरा.
ती गलती केली. आणि कसं आहे, कोणाला बोलणं ना चालणं ते काय अंगाशी येते सगळं रिकामं ओढून घेतल्यासारखं मुद्दामून.
आणि झोपेतून उठली तरी झाली.
कशीच आहे बसले, बरं वाट ना.
आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही कोणाच्या आधी नसतो मध्ये नसतो तरीसुद्धा आमच्याच अंग अंगलट येतं कधी कधी, आम्हालाच हे करतात. आणि काही लोक असे आहेत की फक्त दाखवतात आम्ही आहे, आम्ही आहे, आम्ही करू, आम्ही म्हणजे तुमच्यासोबत आहे. माघारी असं असतं ना, ते आपल्यासोबत नसतातच. त्यांना फक्त आपल्याकडनं काही फायदा असणार तोपर्यंतच आपल्याला गोड बोलणार. आणि ज्यावेळेस आपण म्हणलं नाही आहे बाबा आपल्याकडं असं काही सांगितलं तर लगेच आपल्याला झटक झटकायचा प्रयत्न करणार. आणि हां, आणि दुसऱ्या जे आपले विरोधात आहे त्याच्यासोबतच गोड होणार.
लांब करणार. जाऊ दे, आपण आशा पण नाही करत आहे. दोन अडीच महिने एवढं झालं की तीन चार महिने अजून थांबणे, घराचं काम करायचं, सुखान जाऊन राहायचं, जाऊ दे तिकडं.
उगाच काय म्हणतात ना, घर बसल्या टेन्शन असतं ते उगाचच घेणं देणं टेन्शन राहते.
कालपासून बरं नाही आहे, कालपासून बरं वाटत नाही, डोकं खराब झाले.
जाऊ दे. काय म्हणणं आहे तुझं?
काही नाही, पाच सहा दिवसावर कार्यक्रम आलाय आणि रिकामं हे उगाच ताण घेऊ राहिलं जीवाला.
लोड नाही घ्यायचा का मग?
चालतंय.
तुमच्या पण सोबत असंच घडतं का?
हे सगळ्यांच्या सारखंच असतं.
एकटं पाडायचाच प्रयत्न करतात कोणी पण, ज्याला काय म्हणतात ना, सोबत कोणीच नसायला पाहिजे याच्या असं वाटतं लोकांना, तेच त्यांच्या मनासारखंच घडते नंतर.
घडू द्या वेळ, काय म्हणतात ना, बारा महिन्यात दुश्मनाची पण गरज पडते, असंच असतं. आज ना उद्या येत बरोबर.
पण असं नाही, पण आपण जे केलं आहे त्याचं तरी ध्यान ठेवायला पाहिजे माणसाने.
नाही ठेवत ते. अनुभव येईल एकदा नाही हजार वेळा येईल तुम्हाला.
यालाच कलियुग म्हणतात. कलियुग, खरंच कलियुग म्हणतात त्याला. आजकाल मा नाती माया पातळ होत चाललेली आहे, नाती तुटत चाललेत.
आपण बोलतो ते दिसतं आणि समोरचं बोलतं ते वाऱ्यात उडत जातं. तसं असतं ते. समोरचं काय बोललं त्याचं घेणं देणं नसतं, ते इग्नोर करतात सगळं. आपण जे बोललो तेच धरतात.
तसल्या लोकांपासून लांब राहिलेलंच बरं, किती जवळचे असतात. हम्म, जाऊ द्या.
मग
बाहेरचे लोक चांगले बाबा, असं वाटूनच देत नाही की आत्ताच ओळख झाली आहे म्हणून, इतकं जीव लावतात.
बाहेरची बरी, बाहेरची एकदम
पुण्यात म्हणा, इथं म्हणा,
कसंच हँडल करायचं असतं तर आयुष्यात काय माहिती असंही या सिच्युएशनला.
टेन्शन नाही घ्यायचं, जाऊ द्या थोडे दिवस ते शांत बसले आपलं.
माझा तेच प्रश्न आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात खरं घडतं का असंच? सगळ्यांचं आयुष्य खरंच असं का?
सगळ्यांच्या घरात सेमच असते, सगळ्यांच्या घरात सेमच असते. मोठी फॅमिली म्हटलं की असतेच काही ना काही चालू.
म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली म्हणतात. तर मग कशात सर्वजण मस्त आहे ना, मजेत ना? काल जरा बरं नव्हतं काजलला, तर थोडं दवाखान्यातून जाऊन आणलं थोडंसं आहे ना. आता जरा बरं आहे, आज आरामच करायचा. उद्या गुरुपौर्णिमा आहे, उद्या गुरुवार ना रे?
हम्म.
गुरुपौर्णिमा आहे, तर आपण गुरुपौर्णिमाला जाऊ मठामध्ये, आपल्या तिथं जवळ स्वामींच्या मठात जायचं ना.
हम्म. आता तर कुठं बाहेर फिरता पण येत नाहीये जास्त.
बघू.
माझी आई तर मुद्दाम तीन वेळा जाऊन आली अक्कलकोटला. <laughs> शिवदा ते चल चल म्हणते, त्यांना माहिती आहे प्रवास नाही करायचा, मुद्दाम करते ना.
बरे
तुम्हाला कसं कळालं मला पाणी पाहिजे? तुम्हाला कसं कळालं मला पाणी पाहिजे?
दिलं तुला असंच. आणि गोळी नाही घेतली, गोळी घेऊन टाक. कोण येणार नाही गोळी द्यायला तुला, काय येणार आहे तुझ्या,
ते नाही नाही येत पण
म्हणजे तुला तुझ्या जवळचे कोणी असतील तर तुला गोळी द्यायला. काय खाल्लंस काय पिल्लंस बरं आहे का गोळी घ्यायला. ही नाही नाही रात्रीची बरं झालं आठवण नाही सूर्याच्या नादामध्ये.
फोनवर कसं केलंय त्याचे तुकडे तुकडे.
आता मग ती तू बाहेर नेते मला तर मग अशा कट करून न्यावं लागतात मला कधी कधी. कट करून करून मग खिशामध्ये ठेवत असतो. मग बाहेर जरा गेलं तर मग तिला काय नाश्ता जेवण वगैरे झालंच बाहेर तर मग तिथंच गोळी वगैरे घ्यायची. धर
घेते मी
धर ही फोड, तीच फोड तीच. हां
कैचीने कापून तुकडे तुकडे करून ठेवले. वाटलं नव्हतं कधी एवढ्या गोळ्या खाईल.
मग ते कॅल्शियम आहे ना, कॅल्शियम लागतेच गोळ्या, कॅल्शियम आणि एक रक्तवाढीची गोळी रात्रीची.
जास्त गोळ्या नाहीये, थोड्याच आहेत, दोन टाइमच्याच आहेत.
याच गोळ्या एवढ्या महाग येणार ना, है ना रे? पॉवरफुल दिलेल्या आहेत त्या, फुल पॉवरफुल.
हा पॉवरफुल आहे. पहिलं तर नवीन नवीन गोळ्या खायला सुरुवात केली, चक्कर येऊन पडायची मी डायरेक्ट.
<laughs>
एक दोन वेळा तर झालं मला. एक तर जेवण जात नव्हतं पहिले तीन महिने, गोळी घेतली का चक्कर येऊन पडायची डायरेक्ट.
हां जाऊ दे, काही टेन्शन नाही घ्यायचं.
काय चालूच असतंय है ना. मग आपला गोल्या वगैरे आला तर मग काय टेन्शनच नाही.
प्रिन्सेस येणार आहे.
काय प्रिन्स येणार का प्रिन्सेस?
प्रिन्सेस.
बघू. चला मग मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. काय घ्या काळजी. उद्या गुरुपौर्णिमा आहे, जाऊ आपण.
हो.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.